समस्त महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी संदर्भातल्या महत्त्वाच्या बातमीपत्रांसह आज राज्यामध्ये कर्जमाफीचा सरकारने घेतलेला मोठा निर्णय, त्याचप्रकारे राज्यातील दिवसभराच्या शेतकऱ्यांच्या संबंधीच्या बातम्या. राज्यातील 95 कारखान्यांनी थकविली FRP, 200 पैकी 105 कारखान्यांकडून 100% रक्कम जमा असल्याची माहिती. अहिल्यानगरमध्ये कांदा दर 1,500 रुपयांवरती स्थिर. कांद्याची निर्यातबंदी उठवली तरी कांद्याचे भाव वाढेनात, सरकारवरती शेतकरी संतप्त. नाफेडकडून कांदा खरेदीच्या हालचाली सुरू, FPCचे महासंघ दूर, सदस्य संस्थांना प्राधान्य देणार असल्याची सरकारची माहिती. वेगळेपण जपणाऱ्या वायगाव हळदीची भिस्त खेडा खरेदीवरती दुप्पट दर. साध्या हळदीला मिळतोय 14 ते 16 हजार, तर खेडा खरेदीवरती मिळतोय 30,000 रुपये दर. केळीच्या कंदांना मागणी, प्रतिरोपाचे दर 17 ते 20 रुपये. लागवड सुरू, शेतकऱ्यांसाठी 17 ते 20 रुपये भाव मिळाल्याने होतोय दुप्पट फायदा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 249 टन रेशीम कोशांचे उत्पादन, 3.25 लाख अंडीपुंज वाटप, 10 ते 15% उत्पन्न वाढ झाल्याची माहिती. उत्पादकता वाढीसाठी आराखडे तयार करा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना सरकारच्या थेट सूचना. शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल याकडे आपण लक्षपूर्वक काळजी द्या, सरकार. उत्पादकता वाढीसाठी आराखडे तयार केल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांचं उत्पादन बघा, शेतकऱ्यांसंबंधी वेगवेगळ्या समस्या जाणून घ्या, शेतकऱ्यांविषयी सरकारचे मत. पीक विमा योजनेचे कंपन्यांना संरक्षण, विमा कंपन्यांना नफा वाढला, शेतकऱ्यांचं भरपाईत घट, शेतकऱ्यांची भरपाई मिळणार कमी, मात्र विमा कंपन्यांना होणार भरमसाठ फायदा. राज्यात उष्माघाताचा 30 जणांना त्रास, बुलढाणा, परभणी, गडचिरोलीसह सर्वाधिक रुग्ण. नागरिकांनी काळजी घेण्यासाठी सरकारचे आहे मोठे आवाहन, पुढील 8 दिवस मोठी ताण. 4 दिवसात ठेका बदलाची गतिमान प्रक्रिया, पुणे बाजार समितीमधील प्रकार, संगणकीय आवक नोंदी प्रकरण आता वाढले, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अवकाळी पावसामुळे आंब्यावर पडले काळे डाग, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बागायतदार झाले चिंतेमध्ये, त्यामुळे आंब्याला कमी भाव मिळणार असल्याने शेतकऱ्यांच्या आंब्यावरती मोठं संकट आल्याची धक्कादायक माहिती.
सेंद्रिय हळदीला शेतकऱ्यांची पसंती. नांदेडमध्ये मालेगाव दापसेट येथील शेतकऱ्यांचा पुढाकार. मागील 7 वर्षापासून अवशेषमुक्त शेती करतो, त्यामुळे हळदीला इतर भाव चांगला मिळतोय शेतकरी. अनाथ आश्रमातील तरुणींच्या नावे उपवर मुलांची फसवणूक. विदर्भामध्ये लुबाडणूक करणाऱ्यांची टोळी झाली सक्रिय. सर्वसामान्यांनी काळजी घेण्याचं केलं जाते आवाहन. मुंबईत देवगडसह रत्नागिरी हापूसची बंपर आवक, 80,000 पेट्या दाखल. देवगड हापूसचा दर 1200 रुपये डझनवरती येणार असल्याने फायदा होणार. सरकारने 50,000 कोटींचं कर्ज काढून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, एकनाथ खडसे यांची सरकारकडे एकमुखी मागणी. सरकार याकडे लक्ष देणार का? मोठी अपडेट. 2 वर्षांच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान. बियाणे उत्पादक संघाकडून शासनाकडे पाठपुरावा सुरू. शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी ठरू शकते, त्यामुळे शेतकरी करणार प्रयत्न. राज्य सरकारने थकविला 191 कोटींचा विमा हिस्सा. खरीपातील परतावा अद्याप नाही, त्यामुळे सरकारकडे शेतकऱ्यांचं आहे लक्ष. कधी मिळणार पीक विमा? खानदेशातून आखातात केळी निर्यातीत वाढ. बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज 14 ते 16 कंटेनर होते आहे निर्यात, त्यामुळे खानदेशात शेतकऱ्यांना होतोय फायदा. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षाच करावी लागेल. कर्ज थकीत. खानदेशात बँकांना मोठा निधी अडकला, त्यामुळे शेतकऱ्यांना मिळण्याचं झालंय कर्ज. हेक्टरी ऊस उत्पादकतेमध्ये राज्याची पिछेहाट, देशात 8वे स्थान. 40 वर्षामध्ये क्षेत्र वाढले, पण उत्पादकता मात्र घटल्याने शेतकऱ्यांवरती मोठं संकट. राज्यावर देखील साखरेचं प्रमाण कमी झाल्याने साखरेचे भाव वाढण्याची शक्यता. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्ज, 7.5 लाखांचे शैक्षणिक कर्ज विनातारण मिळणार. थकीत FRP साठी धडक मोर्चा काढण्याचा शेट्टींचा इशारा. न्यायालयाच्या निकालाची प्रत साखर आयुक्तांना दिली, त्यामुळे सरकार विरोधात शेट्टी करणार तीव्र असं मोठं आंदोलन. धानाला 20,000 रुपये अनुदान, सौर कृषी पंपासाठी 10 HP पर्यंतची मान्यता. मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांना 20,000 प्रति हेक्टरी मिळणार अनुदान, तसेच सौर कृषी पंप देखील शेतकऱ्यांना मोफत देण्याची सुविधा करण्यात येणार, सरकारची घोषणा. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा सरकार लवकरच करू शकतं. तत्पूर्वी विमा कंपन्यांसाठी सरकारने शेतकऱ्यांना दर हेक्टरी 25, काही भागामध्ये 20,000 रुपये देण्याचं सरकारने ठरवले आहे. आजपासून ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आता अनुक्रमे येतील. धन्यवाद.